हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा जेटीवर. तर आजची व्हिडिओ म्हणजे होणार ती एकदम स्पेशल व्हिडिओ आहे. ती म्हणजे आज मी गाडी टाकणार नाही आहे, तर मी आज फक्त व्हिडिओ करणार आहे. आज माझी वाईफ गाडी टाकून चिंबोरे पकडणार आहे. तर कशा प्रकारे ती चिंबोरे पकडते आणि आपल्याला किती चिंबोरे मिळतात ते आपण नक्कीच बघू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आहेत? अरे दोन दोन, अरे वा, दोन दोन आलेत. हा बघा, दोन दोन चिंबोरी मित्रांनो. ही बघा, पकड, एक पकडतो, तो पकड, एक मी पकडते. दोन मित्रांनो, हिला बघा, हिला एक डोला नाही. पकडून राहिलाय. बघा मित्रांनो, याला एक डोला नाही आहे चिंबोऱ्याला. बघा, एक डोला गेला आणि हा बघा एक भेटले, दोन भेटले, मस्त भेटलेत. अरे काय हाय काय? बघू दे, बघू दे, बघू दे. हा आलाय, आलाय, आलाय. एक शिंबोरा आहे. बघा मित्रांनो, हा एक शिंबोरा. सेम साईज आहे, सेम साईज आहे. व्यवस्थित पकड, चावल. हां बरोबर, तीच साईज आहे, मस्त साईज आहे. हा बा, आला चिंबोरा. चल एक इकडे घेऊन ये. चिंबोरा आलेला आहे बघा मित्रांनो. हां मस्त आलाय, पकड. बघा कशी चिंबोरा पकडते. बघा मित्रांनो, कसा चिंबोरा पकडलेला आहे. बघा मित्रांनो, चिंबोरा मस्त साईज आहे.
सावकाश जा, पाणी दगडीवर चिकटी आले, व्यवस्थित उचल. बघा मित्रांनो, आता ही गाडा पाला गेले, बघूया काय आहे का गाड्या. अरे हा बघा, अय्या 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 अय्या, ये वरती वरती, काय एक नंबर साईज. ही बघा किती साईज मोठी, बघा किती साईज मोठी आहे. एक ना एक नंबर साईज आहे मित्रांनो. ही साईज बघा, चिंबोऱ्याची साईज बघा तुम्ही. जवळजवळ 1 किलोचा चिंबोरा असेल, हा अर्धा किलो तरी सहज असेल. हा बघा चिंबोरा किती मोठा आहे बघा, पकड. वाव, काय चिंबोरा आहे बघा मित्रांनो. बघा एका हातात तो भेटू शकत नाही पकडायला. बघा किती मोठा आहे. बघा मित्रांनो किती मोठा चिंबोरा आलाय. वाव, बघा साईज एक नंबर. बघा मित्रांनो, एक नंबर चिंबोरा आहे. याच्यात पण काय नाही. बघा मित्रांनो, आलाय चिंबोरा आहे, छोटा आहे. हा बघा, चला तर मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहे. तेव्हा गाडी झुलत आहे ती, बघा पिसा सोडते. बघा मित्रांनो, आता हे गाडी सर्व झुलत आहे ती, तर चाललेलो आहोत आम्ही. बघा निघाले ती. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण घरी, की जाऊन तुम्हाला दाखवते किती चिंबोरी मिळतात ते. मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली का नक्की सांगा, कारण का कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ ही लेडीज चिंबोरे पकडताना. तर ही पण डेअरिंग लागते चिंबोरे पकडण्यासाठी आणि खूप मेहनत घ्यावी लागते. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला आजची व्हिडिओ इथे संपूया. तर आज आपल्या चिंबोरे जास्त मिळाले नाही आहेत, थोडे चिंबोरे मिळाले आहेत, तर तुम्हाला दाखवतो घरी गेल्यानंतर. तर बाय.